अ, काल दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. सदर चौदा मंडळांनी त्याच्यामध्ये अ, सहभाग घेतला होता. सदर मिरवणुकीला पोलिसांनी अटी व शर्ती अ, देऊन परवानगी दिली होती. अ, याच्यामध्ये न्यूज ग्रुप असलेल्या ग्रुपने अटी व शर्तीचे पालन न करता काल सकाळी अ, मिरवणूक काढली. त्याच्यामध्ये फ्रेम जी आहे लाईटची ती वीस फुटापेक्षा जास्त ठेवून अ, मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. या मिरवणुकीच्या दरम्यान उत्साहाच्या भरामध्ये अभय अमोल वाघमारे आणि झकरिया बिलाल शेख ही दोन मुलं झेंडा लाईट फ्रेमच्या वरती झेंडा फडकवताना अ, दुर्दैवाने एमएससीबीचे जे हाय टेन्शनची वायर आहे त्याचा शॉक लागून, तारेचा शॉक लागल्यामुळे त्यांचा अ, जखमी झाले आणि जेव्हा दवाखान्यात नेले गेले तेव्हा त्यांना मृत घोषित करण्यात आलेलं आहे. सदरच्या घटनेच्या अनुषंगानं हुसेन कादर शेख, विकास अ, विलास कांबळे, अक्षय लावण, संतोष दाते यांच्यावरती अ, गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.